आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडका भाऊ योजना डिक्लेअर केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी 6,000, 8,000 आणि 12,000 असं मानधन देणे केलं. आता मला एक विषय समजत नाही आहे, तुम्ही लाडक्या भावाला जर 6,000, 8,000 आणि 12,000 देताय तर लाडक्या बहिणीला 1500 का? म्हणजे महिलांची किंमत एवढी कमी आहे का? मग शिकलेल्या महिलांना मग पैसे का नाही? मग तुम्ही ते का नाही करून देत आहात? आणि मग 1500 रुपयावर फक्त मतदानासाठी आपण करता आहात काय? मग 1500च आमची किंमत आहे का? लाडक्या बहिणींना देखील 5,000च्या वर पैसे देण्यात यावे अशी माझी ठाम कळकळीची मागणी माझ्या भावाकडे आहे, माझ्या मुख्यमंत्र्यांकडे आहे. तेवढं त्यांनी करावं अशी विनंती आहे.
एक लक्षात घ्या, काल माननीय शरद पवार साहेबांनी जे सांगितलं आहे की निवडणुका हरल्यावर लोकसभेच्या लाडका भाऊ लाडकी बहीण, बरं का, लाडका छोटा भाऊ लाडका मोठा भाऊ, हे सगळं त्यांना आठवायला लागलं. विरोधकांनी टीका केलेली नाहीये. विरोधकांनी सरकारी पैशाचं आणि एकंदरीत या विषयाचं जे निवडणुकीसाठी राजकारण सुरू आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. आता लाडक्या बहिणीला फक्त 1500 रुपये आणि लाडक्या भावांना मला वाटतं 12वी पास झालेल्यांना 6000 आणि पदवीधरांना 10,000. आमची अशी भूमिका आहे, खरी गरज लाडक्या बहिणीला आहे, ती घर चालवते, घरात भाऊ बेरोजगार, नवरा बेरोजगार, नोकऱ्या नाहीत. आज पाहिला असेल एअर इंडियाच्या कार्यालयासमोर 2000 लोडरच्या जागा भरण्यासाठी 25,000 सुशिक्षित तरुणांची झुंबड उडाली. ही या महाराष्ट्राची स्थिती आहे. हे सगळे लाडके भाऊ आहेत, यांनाही 10-10 हजार रुपये द्या आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर सुद्धा 10,000 रुपये टाका. 1500ने काय होतं हो? मुख्यमंत्र्यांचं घर चालेल का 1500 रुपयात?